नितीन राऊत साहेबांनी पण या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला होता. अध्यक्ष महोदय, त्याला आता छावणीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. कॉलेजला सुट्टी दिली गेली, त्या चारही बाजूनं पोलिसांनी वेढून ठेवलं आहे. कोणालाही
दीक्षाभूमीसारख्या पवित्र ठिकाणी दिला जाऊ देत नाही. अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न एवढाच आहे की काम सुरू करत असताना समितीचं नाव पुढे केलं गेलं. 200 कोटीची योजना होती. खरं तर तिथे लाखो
4 वर्षातून 4 वेळा तिथे मोठे कार्यक्रम होतात आणि दीक्षाभूमीच्या दीक्षांत समारोहाला अध्यक्ष महोदय किमान 5 लाख ते 10 लाख लोक त्या ठिकाणी येत असतात. 50,000 वाहनं येतात आणि 125 वाहनासाठी संपूर्ण ग्राउंड तो उद्ध्वस्त करण्याचं काम त्या ठिकाणी झालं. उद्या येणारा लाखो लोक येतात, ऊन पाऊस कशाची पर्वा न करता त्या ठिकाणी ते येऊन निवारा शोधतात, काहीतरी टेम्पररी पाल टाकून तिथे थांबतात. अख्खा ग्राउंड खोदून टाकलाय अध्यक्ष महोदय. हे कशासाठी हा अट्टाहास, कुणामुळे हा अट्टाहास अध्यक्ष महोदय? म्हणून मी 57ची नोटीस देत असताना माझी विनंती आहे की तिथला आता कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला अध्यक्ष महोदय. यामध्ये पार्किंगच्या कामाला जनतेचा पूर्णतः विरोध आहे. तो विरोध काल स्थगिती जरी दिली असली तरी अध्यक्ष महोदय यावर गांभीर्याने चर्चा होण्याची गरज आहे. कारण देशभरातील, केवळ महाराष्ट्रातीलच नाही, देशभरातील करोडो बाबासाहेबांच्या अनुयायांच्या भावनेचा हा प्रश्न आहे. ज्यांना कधी बापाने उद्धारलं नाही त्यांनी त्या बाबाने उद्धारलंय, त्याला बाप म्हणून बापाच्या स्थानी, वडिलांच्या स्थानी बाबासाहेबांना ठेवून पूजणारी लोक करोडोच्या संख्येने या देशामध्ये आहेत. त्यांच्या भावनेला कुठे ठेस पोचता कामा नये अशी माझी आपल्या माध्यमातून विनंती अध्यक्ष महोदय. कारण काय झालं की मी स्वतः काल जाऊन आलो, आपल्या लक्षात आणून दिलं पाहिजे. एक 3 मिनिट 2 मिनिटामध्ये मी संपवणार हे मानणार आहे. मी स्वतः जाऊन आलो, ते एवढा मोठा स्तूप आहे, त्या स्तूपाला जिथे बाबासाहेबांच्या अस्थी आहे, श्रद्धेचं प्रचंड मोठं स्थळ आहे, त्या स्तूपाला सुद्धा कदाचित या सगळ्या कामामुळे तडा जाऊ शकतो, धोका होऊ शकतो. आणि अशा स्थितीमध्ये तिथे आलेल्या लाखो अनुयायांनी काल ते काम बंद पाडलं. काल काही प्रमाणात लाठीचार्ज झाला, काही भंतेंना सुद्धा त्या ठिकाणी इजा झाली आणि त्यांच्यावर कारवाई झाली भंतेजीवर. तर हे काही आपल्याला परवडणारं नाही. मी फार काही त्यामध्ये द्वेष निर्माण होईल अशा प्रकारचं नाही, पण हे कुणाची तरी एक विचित्र मानसिकता त्या ठिकाणी आहे की ते भडकवण्याचा कदाचित काही लोकांच्या कडून जे बाबासाहेबांचं ते पवित्र स्थळ आहे, लाखो लोकांचं स्थळ आहे, ते भडकवण्याचा कदाचित काही प्रयत्न आहे का, हा सुद्धा गंध त्या लोकांनी त्या ठिकाणी त्या ठिकाणी बोलताना सांगितलं अध्यक्ष महोदय. पण मूळ इथे असतो की स्तूप आणि मूळ ढाचाला त्या ठिकाणी धोका होऊ शकतो. आपण आपल्या अध्यक्षतेखाली एखादी जर टीम नेमा आणि 5-7 लोकांना जरा जाऊन बघायला सांगा की अध्यक्ष महोदय आपलं खरं म्हणजे आपण संरक्षण करते आहात या सगळ्या विचार सगळ्या सभागृहाच्या सदस्यांच्या भावनांचे आणि सभागृहाचे, म्हणून माझी आपल्याला मी या ठिकाणी नम्र विनंती करतोय, हे काम केवळ स्थगिती देऊ नका, हे रद्द करा. त्या लोकांनी समितीने सुद्धा त्याला आता विरोध केलेला आहे आणि उर्वरित त्या लोकांच्या सगळ्यांची भावना आहे की ती जागा कमी पडते. कृषी विभागाची जागेमध्ये आपण मेट्रोचं ऑफिस बांधलं, पुढचं पूर्ण ग्राउंड खाली आहे, जवळपास 54 हेक्टरमध्ये अतिक्रमण झालं आहे मागच्या 40 वर्षापासून. कृषी विभागाच्या जागेवर 54-55 हेक्टरमध्ये अतिक्रमण आहे, ते काढू शकत नाही आणि ओपन जागा आहे, उद्या तिथे पण अतिक्रमण होईल. ती जागा जर पुन्हा आपण दीक्षाभूमीला देऊ शकलो तर मात्र तिथे पूर्ण व्यवस्था करू शकू, लाखो करोडो लोकांची व्यवस्था होऊ शकेल. अशी सुद्धा मागणी मी सरकारला करतोय की उर्वरित 15 हेक्टर जागा ती पुन्हा द्यावी आणि तिथे काही बांधकाम करायचं असेल तर तिथे करावं, परंतु हे स्ट्रक्चर डिस्टर्ब होऊ नये, हे बांधकाम होऊ नये, यासाठी सरकारने या संदर्भातली आम्ही भूमिका मांडण्यासाठी हे काम मी 57ची नोटीस दिली.
मला वाटतं की सरकारने, शासनाने, मुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, यावर चर्चा करावी आणि स्पष्टपणे उत्तर द्यावं अशी माझी मागणी अध्यक्ष महोदय आपल्याकडे आहे.
दिलेला आहे.
एक मिनिट, 57ची एकच आली आहे ना?
57चा नोटीस दिलेला अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी दीक्षाभूमीच्या बाबतीमध्ये कालच मी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून या ठिकाणी माहिती दिलेली होती.
त्यांची पण आहे का? तीन आहेत का?
दीक्षाभूमी ही आमची प्रेरणाभूमी आहे आणि ते आमचं आस्थेचं केंद्र आहे आणि आस्थेचं केंद्र असताना त्या ठिकाणी ज्या पद्धतीचं
पुनर्विकासाचं काम झालेलं आहे ते चिंता करणार आहे. मी आपल्या नजरेस काही बाबी त्या ठिकाणी आणू इच्छितो की आता दीक्षाभूमीचा उत्सव दरवर्षी होतो. विजयादशमीला त्या ठिकाणी लाखो लोक येत असतात आणि 100 दिवस उरलेले आहेत आणि 100 दिवस उरलेले असताना त्या ठिकाणी जे खोदकाम झालं, मी आपल्या नजरेस आणू शकेल ती बाब की प्लिंथ लेवलपर्यंत बांधकाम पूर्ण झालेलं आहे, सडाकीवरती आलेलं आहे आणि मोठा मातीचा ढिगारा सुद्धा त्या ठिकाणी आहे. अशी परिस्थिती असताना हे काम तात्काळ त्या ठिकाणी थांबवल्यानंतर त्याला पुन्हा बुजवावं लागेल, समतल करावं लागेल, तेव्हा लोक त्या ठिकाणी पाय ठेवू शकतील. अन्यथा त्या ठिकाणी लोकांना यात्रेच्या वेळेला अडचणी निर्माण होतील, त्यात लोक पडू शकतात, इजा होऊ शकते. आणि त्या ठिकाणी बोधिवृक्ष, पवित्र बोधिवृक्ष श्रीलंकेवरून त्या ठिकाणी बोधिवृक्षाचं रोप आणण्यात आलेलं होतं आणि ते रोप आणून त्या ठिकाणी लावलेलं होतं. काल त्याच ठिकाणी बसून लोकांनी आंदोलन केलं आणि जे महास्तूप त्या ठिकाणी आहे ते स्तूप चारही बाजूनी पिल्लर उभं करून भव्य प्रमाणात त्याचं निर्माण झालेलं आहे. मी मागच्या आठवड्यामध्ये हे आंदोलन अध्यक्ष महोदय 5 जून पासून सुरू आहे आणि 5 जून पासून सुरू असताना व्हॉट्सअपवर वरती सगळीकडे आंदोलनाचे मेसेज जात असताना त्या ठिकाणची पोलीस झोपली होती का? कालचा प्रसंग टाळता आला असता, का टाळण्यात आला नाही हा प्रश्न त्या ठिकाणी आहे. दुसरं असं की मागच्या आठवड्यात जेव्हा मला याची माहिती मिळाली अध्यक्ष महोदय, तेव्हा मी माननीय जिल्हाधिकारी यांना फोन केला. त्यांना म्हटलं की मला त्या ठिकाणी व्हिजिट करायची आहे, आपल्याकडे NMRDAचा चार्ज आहे. त्यांनी वेळ दिली नाही, ती व्हिजिट होऊ शकली नाही, अन्यथा कालचा प्रसंग त्या ठिकाणी टाळता आला असता. अध्यक्ष महोदय, आता त्या ठिकाणी छावणीचं रूपांतर झालेलं आहे. मी सहमत आहे या बाबतीत की विरोधी पक्षनेत्यांनी सूचना केली की आपल्या अधिपत्याखाली, अध्यक्षतेखाली एखादी सभागृहाची समिती त्या ठिकाणी बनवून त्या समितीने त्या ठिकाणी व्हिजिट करावं, सगळ्या बाबी त्या ठिकाणी तपासून घ्याव्या आणि येणाऱ्या विजयादशमी ही चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी व्हावी, कारण मध्ये निवडणुकीची आचारसंहिता लागेल, निवडणूक होईल आणि ते बांधकाम जर तसंच राहिलं तर निश्चितच स्तूपालाही इजा होऊ शकते, बोधिवृक्षालाही इजा होऊ शकते आणि हा आमच्या आस्थेचा प्रश्न आहे सगळ्या आंबेडकरी जनतेचा, जगाच्या लोकांचा. आणि ही लोकभावना विचारात घेऊन मला तरी वाटतं की याच्यावर ताबडतोब चर्चा झाली पाहिजे, म्हणून मी या 57चा नोटीस या ठिकाणी अध्यक्ष दिलेला आहे.
अध्यक्ष महोदय, मी एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर एक आपल्याला या ठिकाणी मांडणी करण्याची विनंती केलेली आहे. शासनानं यावेळच्या अर्थसंकल्पामध्ये माझी लाडकी बहीण ही योजना,
फक्त एक मिनिट, मला निर्णय देऊ दे, कारण या विषयावरती आहे.
नाही नाही दुसरा नवीन
आपलं स्थगन आहे ना, स्थगन आपण प्रश्नोत्तरानंतर घेऊ, देतो मी तुम्हाला.
स्थगन हो.
नाही, आपली नोटीस नाही आहे 57ची. आज मंगळवार दिनांक 2 जुलै 2024 रोजी महाराष्ट्र विधानसभा नियम 57 अन्वये सन्मान्य विरोधी पक्षनेते श्री विजय वडेट्टीवार व डॉक्टर नितीन राऊत विधानसभा सदस्य यांच्या खालील प्रस्तावावर विषयावर सूचना प्राप्त झाल्या आहेत. प्रश्नोत्तराचा तास स्थगित करण्याबाबत प्राप्त झालेल्या सूचनेवरील विषय आजच्या दिवसाच्या कामकाजाच्या पत्रिकेवर कुठल्याही बाबीशी निगडीत नाही. तसेच या विषयावर काल दिनांक 1 जुलै 2024 रोजी मान्य उपमुख्यमंत्री महोदयांनी सभागृहात स्थगिती देत असल्याचे घोषित केले आहे. सबब सन्मान्य सदस्यांकडून प्राप्त झालेल्या उपरोक्त सूचना महाराष्ट्र विधानसभा नियम 57च्या निकषात बसत नसल्यामुळे सदरू सूचना मी अनुमती नाकारत आहे. समिती स्थापन करण्यासंदर्भात त्यांनी ऑलरेडी सांगितलंय.
स्थगिती दिली आहे, त्यामुळे शासनाने या संदर्भात उचित कारवाई करावी. प्रश्नोत्तरे. प्रश्न क्रमांक 1, त्याला वेळ आहे अजून. प्रश्न
प्रश्न क्रमांक 80508.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, रायगड जिल्ह्यातलं महाड हे 97 वर्षापूर्वी पिण्याच्या 4 थेंब पाणी पिण्याकरता परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं चवदार तळ्याचं ते आंदोलन, आज त्या आंदोलनाला जवळपास 97 वर्ष पूर्ण या ठिकाणी होतात आहे. माझा मंत्री महोदयांना प्रश्न आहे की आपण उत्तरात त्या ठिकाणी दिलंय की आम्ही ऑर्गॅनिक पद्धतीने ते पाणी ज्याच्यावर शेवाळ आलेलं आहे, घाण पाणी झालंय, जनावरे ते पिऊ शकत नाही, तर ते माणसाकरता आपण कशा पद्धतीने शुद्ध करून त्या ठिकाणी पाणी ते देणार आहात? ज्या पद्धतीने आपण मांडणी केली की नगर
होणार का, किंवा तसं करता येत नसेल तर इस्रायलच्या धर्तीवर जसं समुद्राचं पाणी गोड केलं जातं ते काही टेक्निक आपण या ठिकाणी अवलंबणार आहात का? हे माझे 3 प्रश्न या ठिकाणचे आहेत. आणि त्या जागेचं पावित्र्य कायमचं राखलं जावं आणि त्याचं सौंदर्यीकरण करावं याच्याकरता विशेष ठोक अनुदानाची योजना हे काही आपण योजना सरकार राबवणार का? आणि चवदार तळ्याला 1927ला म्हणजे पुढच्या 3 वर्षामध्ये 100 वर्ष पूर्ण होणार आहेत, तर त्या सत्याग्रहाला शतक महोत्सवी वर्ष त्या तलावाचं आंदोलन, सत्याग्रहाचं आंदोलन शतक महोत्सवी वर्ष शासनातर्फे आपण शासन स्तरावर साजरा करणार का? असे माझे 5 प्रश्न आहेत.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य संजय गायकवाड साहेबांनी महाडमधील चवदार तळ्याच्या संदर्भामध्ये जो प्रश्न मांडलेला आहे त्याच्यामध्ये 16/4/2018ला 1,37,49,100 रुपयाचं अनुदान मंजूर करून त्यांनी जे सांगितलं की त्या ठिकाणी जे शेवाळं असतं ते तळाला बसलं पाहिजे, ही टेक्नॉलॉजी वापरण्यासाठी कामाला सुरुवात झाली. 2021 मध्ये तिथे काही यंत्रणा देखील बसवण्यात आलेली आहे. आणि आता त्यांनी जे सांगितलं की नवीन प्रस्ताव जो शासनाकडे पाठवायचा आहे तो ऑलरेडी शासनाकडे 65 कोटी 52 लाखाचा प्रस्ताव पाठवलेला आहे. समाज कल्याणकडनं तो सामाजिक न्यायाकडे आलेला आहे. HPC समोर जाऊन त्याला ज्यावेळी मंजुरी मिळेल, लवकरात लवकर त्याला मंजुरी मिळण्यासाठी शासन प्रयत्न करेल आणि ते मंजूर झाल्यानंतर तात्काळ अन्य जी कामं आहेत ती देखील चवदार तळ्याची सुरू करण्यात येतील. परंतु त्याच्यानंतर सरकारनं त्याच्या सुशोभीकरणासाठी आणि या सगळ्या गोष्टींसाठी पुन्हा एकदा 7 कोटी रुपयाला मंजुरी दिलेली आहे आणि 7 कोटी रुपयाचा DPR बनवण्याचं काम देखील सुरू आहे. 7 कोटी रुपयाचा DPR बनल्यानंतर त्याला देखील मंजुरी देण्यात येईल.
थांबा जरा, थांबा, होते.
अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न असा आहे की महाडचं चवदार तळ्याचं जे ते आपलं राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा त्याला आहे, राष्ट्रीय स्मारक आहे ते. चवदार तळ्याचं आंदोलन हे समतेच्या चळवळीतलं एक महत्त्वाचा असा ते क्षेत्र त्या प्रसंग आहे. अध्यक्ष महोदय, त्या चवदार तळ्याचं राष्ट्रीय स्मारक असताना अशा प्रकारची परिस्थिती दिसते आहे. नागपूरच्या दीक्षाभूमीचं जे चाललंय ते आताच सन्माननीय विरोधी पक्षनेत्यांनी इथं आपल्या पुढे मांडलं की ती उद्ध्वस्त करण्याचं काम तिथं चाललेलं आहे. अध्यक्ष महोदय, इंदू मिल मधलं जे स्मारक आहे
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, त्यांचं काम पुढे जात नाही अशी अवस्था आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या बाबतीत आता कोणी बोलायला तयार नाही, सत्ताधारी, अशा प्रकारची परिस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, हे सगळे प्रतीकं आमची सर्वांची आहेत, देशाची प्रतीकं आहेत आमच्या सर्वांची, बहुजन समाजातले महत्वाचे आहेत. या संविधान देणारं आणि लोकशाही चालवणारे असे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, आमचे सगळ्यांचं श्रद्धास्थान छत्रपती शिवाजी महाराज असतील, यांच्या बाबतीतली ही अवहेलना हे सरकार करतंय. कुठेतरी असं वाटून जातंय जाणीवपूर्वक आमच्या प्रतीकांची अवहेलना केली जाते काय असं आम्हाला वाटतंय. अध्यक्ष महोदय, या सगळ्या बाबतीत तुम्ही कोणत्या पद्धतीचे निर्णय घेणार आहात आणि यांचा सन्मान तुम्ही कसे राखणार आहात हा माझा प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य थोरात साहेबांनी चवदार तळ्याच्या बाबतीमध्ये आपली भूमिका मांडत असताना अन्य देखील स्मारकांच्या बाबतीमध्ये भूमिका मांडली, परंतु हे सगळे अधिकार थोरात साहेब मागच्या 2 वर्षापूर्वी आपल्याला देखील सगळ्यांना होते, तत्कालीन मुख्यमंत्र्यांना होते, त्यावेळच्या सरकारला होते. त्यावेळी जर हे पूर्ण झालं असतं तर सगळे लोकांनी आपल्याकडे देखील आशेनं बघितलं असतं. आणि चवदार तळ्याच्या बाबतीमध्ये कुठेही दुर्लक्ष झालेलं नाही. सुदैवानं मी त्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. आधी पहिली गोष्ट, ही सगळी नावं घेत असताना आपण तिथं किती वेळा गेलो ह्याचं देखील आत्मचिंतन आणि आत्मपरीक्षण सगळ्यांनीच करणं गरजेचं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की यासाठी 65 कोटी रुपये सुशोभीकरणासाठी त्या गाळासाठी मंजूर करण्याचा प्रस्ताव हा शासनाकडे आलेला आहे आणि तो HPC समोर जाऊन लवकरात लवकर आम्ही मंजूर करू. दुसरं 7 कोटी रुपये तिथल्या सुशोभीकरणासाठी आम्ही दिलेले आहेत, तो देखील DPR आम्ही बनवतोय, ते देखील काम आम्ही मंजूर करणार आहोत. आणि तिथलं चवदार तळ्यातलं पाणी पिण्यायोग्य व्हावं यासाठी RO system देखील त्या ठिकाणी बसवण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे कुठेही आमचं कुठच्या स्मारकाकडे दुर्लक्ष होत नाही. उलट प्रलंबित राहिलेली या महनीय व्यक्तींची स्मारक पूर्ण करण्याचं काम महायुतीचं सरकार करतंय.
विरोधी पक्षनेते.
खरं तर हे उत्तर आपण पाहिलं, अजूनही स्तर आपल्या उत्तरामध्ये ते कलेक्टरकडे पाठवलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्याकडे. काय गरज होती? एखादा याच्यासाठी कन्सल्टंट नेमला असता, चांगली टेक्नॉलॉजी आणि आहेच आपल्याकडे उपलब्ध, ते इस्रायल बिस्रायल सांगितलं. हे आत्ताही तुम्ही तुमच्या उत्तरामध्ये उपायुक्तांच्याकडे हा प्रस्ताव आहे, तुमच्याकडे आलेलाच नाही, त्या स्तरावर आहे. अध्यक्ष महोदय, तुम्ही तुमच्या कालावधीत आमच्या कालावधीत अर्धे तुमच्याकडेच आहेत, तिथले दादा आहे, तुम्ही CM पूर्वी आपल्याच वर्ष आपण तुम्ही पण होता, सगळे आपणच होतो. हा असा तिकडे इकडे करण्यापेक्षा काम महत्वाचं आहे. याला टोलवाटोली त्या पद्धतीने नाही, तुमच्या आमच्या भावना सारख्या आहेत.
हे स्मारक राष्ट्रीय स्मारक आहे अध्यक्ष महोदय. आज लोकांच्या भावनांशी हा खेळ होता कामा नये. इंदू मिल अद्याप ज्या गतीनं चाललाय, तुम्ही समाज कल्याणच्या खात्याचं उत्तर देतात, तुम्ही केलेली तरतूद आणि झालेला खर्च मागच्या वर्षीचा 23-24 मधला काढा, इंदू मिलवर किती खर्च झाला ते मांडू आम्ही बजेटच्या वेळेस.
किती खर्च झाला काढा तुम्ही, मग तुम्हाला कळेल तुमची आस्था आहे, अनास्था आहे, दुर्लक्षपणा आहे किंवा जाणून बुजून तुम्ही दुर्लक्ष करतात, हे अध्यक्ष महोदय कळेल. यासाठी का म्हणतो मी की हे काहीतरी ह्या उत्तरातून फिरवा फिरवीचा प्रश्न चाललेला आहे. अरे करोडो लोकांच्या बाबत ज्यामुळे बाबासाहेबांनी ज्यांना मानव म्हणून जगण्याचा अधिकार नव्हता तो माणूस म्हणून जगण्याचा अधिकार ज्या बाबासाहेबांनी दिला, जिथे जनावरापेक्षा माणसाची अवहेलना होती, जनावराला इज्जत होती, ही शिकवण कोणी दिली, कुठल्या ग्रंथाने दिली या देशात, हे सगळ्याला माहिती आहे, ठाऊक आहे. आणि त्यासाठी या
कोटी रुपये लागू द्या ना चवदार तळ्यासाठी. हे जगभरातील लोकांचे स्मृतीस्थळ आहे. चवदार तळ्याचं नाव रायगड, छत्रपती शिवरायांचं रायगड आणि बाबासाहेबांचं चवदार तळे, हे दोन महान सुपुत्र या देशामध्ये या राज्याच्या कर्मभूमी म्हणून ज्यांनी.